हाय सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आपल्या चॅनलचे तीन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झाले, त्याबद्दल सर्वांना खूप खूप thank you. तर सर्वांना मनापासून खूप thank you. असंच तुमचं प्रेम राहू देत, सपोर्ट राहू देत, अशाच आपण झटपट इन्स्टंट रेसिपी बघत राहूया. तर आजसुद्धा आपण क्रिस्पी कुरकुरीत रव्याचे वडे बनवणार आहोत, ते पण झटपट होणार आहे. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं ॲक्टिव्ह पूजामध्ये. मी पूजा. आज आपण क्रिस्पी कुरकुरीत मेदूवडे बनवणार आहोत, ते सुद्धा कोणतीही डाळ तांदूळ न भिजवता आपण इन्स्टंट असे वडे बनवणार आहोत. अधेमध्ये केव्हाही आपल्याला चटपटीत नाश्ता करावासा वाटला तर तुम्ही हे झटपट होणारे मेदूवडे करू शकतात. रवा आणि बटाटा वापरून आपण हे वडे बनवणार आहोत. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि खूप कमी वेळात तयार होतात. तुम्ही याचा आवाज ऐकू शकतात. तर आहेत की नाही एकदम क्रिस्पी कुरकुरीत. तर चला लगेच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात अगोदर आपण काय काय साहित्य घेणार आहोत ते पाहूया. तर एक वाटी मी ते रवा घेतला आहे. तर हा बारीक रवा आहे, जाड बारीक कोणताही रवा वापरू शकतात. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स घेतली. तर आता आपण पाण्याचं सुद्धा प्रमाण घेणार आहोत. ज्या वाटीने रवा घेतला आहे त्याच वाटीने पाणी घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर कढईमध्ये एकदम थोडंसं तेल टाकायचे, अर्धी पळी फोडणीपुरतं. त्यामध्ये पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे चांगले फुलले की यामध्ये मिरची आणि चिली फ्लेक्स टाकायची. तर हे थोडंसं परतवून घ्यायचं आणि लगेचच याच्यामध्ये पाणी टाकायचं, नाहीतर ठसका होईल, कारण आपण चिली फ्लेक्स आणि मिरची तेलामध्ये टाकली आहे. तर इथे एक वाटी रवा घेतलेला, त्यासाठी आपण त्याच वाटीने सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी थोडं जास्त वापरायचे. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याला एक उकळी येऊ देऊयात. यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊयात. आता हे मिक्स करून घेऊयात आणि गॅस मोठा करायचा, म्हणजे याला पटकन उकळी येईल आणि उकळी आली की गॅस कमी करायचा आहे. तुम्हाला दिसत असेल पाण्याला उकळी आली आहे. आता उकळी आली तर लगेचच गॅस कमी करायचा आणि आपण जो रवा घेतला आहे तो थोडा थोडा करून या पाण्यामध्ये टाकून घ्यायचा. एका हाताने रवा टाकायचा आणि एका हाताने हलवून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये जास्त गुठळ्या होत नाहीत. तर थोडा थोडा करून रवा सर्व टाकून घेतला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करायचे आणि याचा गोळा होईपर्यंत हे मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचे आणि रवा लगेचच पाणी शोषून घेतो. तर आपण हे उलटण्याने असं मॅश करायचे, म्हणजे याच्यामध्ये काही गुठळ्या असतील त्या मोडून जातील आणि रवा व्यवस्थित मिक्स होईल. एखाद दुसरी राहिली तरी चालेल, आपण नंतर हे व्यवस्थित मळून घेणार आहोत. तर हे पहा, असं उलटण्याने मी व्यवस्थित हे मॅश करून घेते.
तर सर्व पाणी याच्यातलं आटलेलं आहे आणि व्यवस्थित त्याचा गोळा तयार झाला आहे पहा. आता हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेऊयात. गॅस बंद करून घ्यायचं आहे. तुम्ही जर जाड रवा वापरला ना, मोठा रवा, याच्यापेक्षा मी इथे बारीक रवा वापरला आहे, तर पाणी दीड वाटी घ्या. तर हे सर्व मिश्रण आपण ताटामध्ये काढून घेतले. थोडंसं थंड होऊ देऊयात, आपल्याला हाताला सहन होईल असं. तर हे मिश्रण थंड झालेलं आहे. आता याच्यामध्ये किसून घेतलेले मी तीन बटाटे टाकून घेतलेत. तर एक वाटी रव्यासाठी मी तीन बटाटे घेतलेत. आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठसुद्धा टाकणार आहोत, त्यामुळे काय होईल की हे क्रिस्पी कुरकुरीत वडे बनतील. तर आता अगोदर आपण बटाटा आणि रव्याचं मिश्रण थोडंसं मिक्स करून घेऊयात. तर मी ते दोन चमचे तांदळाचं पीठ घेतले, लागलंच तर आणखीन आपण पीठ टाकून घेऊया. तर थोडंसं हे मिक्स करून घेते. तर हे हाताला चिटकत असेल तर थोडंसं हाताला तेल लावून घ्या आणि बटाटे शिजवून किसणीने किसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यामध्ये बटाट्याचे तुकडे राहत नाहीत, व्यवस्थित ते स्मूथ असं मिश्रण तयार होतं. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून घेतले आणि हे चांगलं मळून घ्यायचं. जसं आपण पीठ मळतो ना, सेम तशा पद्धतीने एकजीव होईपर्यंत हे चांगलं मळायचं आहे. तर आणखीन दोन चमचे पीठ इथे तांदळाचं मी टाकून घेतले. मला हे मिश्रण थोडंसं ओलसर वाटत आहे, तर तुम्हालासुद्धा हे मिश्रण ओलसर वाटत असेल तर थोडंसं तांदळाचं पीठ आणखीन टाकू शकतात. खूप ओलसर पीठ ठेवायचं नाही आणि खूप घट्टही करायचं नाही, मीडियम असं हे पीठ मळून घ्यायचे. तर तुम्हाला दिसत असेल हे पीठ मी कशा पद्धतीने मळून घेतले हे पहा. अशी याची थिकनेस पाहिजे. थोडंसं मऊ होईपर्यंत चांगलं मळून घ्यायचे. आता हाताला तेल लावून घेऊया आणि लगेचच वडे करून घेऊयात. याला मुरत ठेवण्याची काही गरज नाही, इन्स्टंट वडे लगेच आपण बनवून घेऊयात. तर तुम्ही अशा पद्धतीचे रोलसुद्धा बनवू शकता, तुम्हाला रोल हवे असतील तर. अतिशय क्रिस्पी कुरकुरीत होतात, आतून छान जाळी पडते. पण मी इथे मेदूवडे बनवते, त्यामुळे आपण गोल करून घेऊयात. तुम्हाला एक आयडिया म्हणून सांगितलं की तुम्ही सिलेंडर शेपसारखंसुद्धा हे रोल बनवू शकतात. तर हे पहा, आता याला थोडं मिश्रण घेऊन हातावरती गोल करून घ्यायचं आणि अंगठ्याने आणि साईडच्या दुसऱ्या कोणत्याही बोटाने असं होल करून घ्यायचं आणि साईडने थोडासा गोल आकार द्यायचा, तर लगेचच हे वडे तयार होतात. हे पहा, आणखी एक करून दाखवते. अशा पद्धतीने याला होल करून घ्यायचं आणि गोल आकार द्यायचा. खूप जाड जाड बनवायचे नाही, म्हणजे ते आतपर्यंत चांगले तळले जातील. खूप जाड बनवले तर आतमध्ये कच्चे राहतील. तर आपण इथे मीडियम आकाराचे हे मेदूवडे बनवून घेतले दोन. तर अशाच पद्धतीने राहिलेले सुद्धा आपण सर्व वडे बनवून घेऊयात. तर लगेचच तळायला घेऊयात.
कडकडीत तेल गरम करून घ्यायचं, थोडेसे मिश्रण टाकून पाहायचं, ते पटकन वर आलं तर समजायचं तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे. तेल चांगलं कडकडीत तापल्यावर हे वडे सोडून घ्यायचे. बरेचदा असं होतं की रव्याचे वडे तेलामध्ये फुटतात, तर याचं कारण हेच आहे की तेल चांगलं तापलेलं नसतं, त्यामुळे रवे फुटले जातात. तेल कडकडीत गरम करायचं आणि मोठ्या गॅसवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे अजिबात फुटणार नाहीत. कमी गॅसवर जर हे वडे तळले तर शंभर टक्के वडे फुटतात, त्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे की वडे तळताना तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं असावं. आता हे वडे आपण पलटे करून घेतले तर थोड्या थोड्या वेळाने हे वडे अलटीपलटी करून छान सोनेरी रंगावरती तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते चांगले आतपर्यंतसुद्धा भाजले जातील आणि वरूनसुद्धा खूप छान रंग येईल. तर गॅस मोठाच ठेवलेला आहे आणि मोठ्या गॅसवरतीच हे वडे आपण तळून घेऊया. तर दोन्हीसुद्धा वडे एकसारख्या रंगावरती छान तळून झालेले आहेत, छान याला रंग आलाय पहा. तर अशा पद्धतीने हे वडे तळून घ्यायचे आहेत, अजिबात वडा फुटलेला नाही किंवा कुठेही क्रॅक गेलेला नाही. मस्त क्रिस्पी कुरकुरीत हे वडे तयार झालेत. आता आपण बाकीचे सुद्धा वडे असेच सेम तळून घेणार आहोत. तर मी आणखीनसुद्धा गॅस अजिबात कमी केलेला नाही, मोठाच गॅस आहे आणि मोठ्या गॅसवरच हे वडे टाकून घेते तेलामध्ये. तर तुम्ही सर्व वडे एकदम करून सुद्धा तळू शकतात किंवा करत करत दोन वडे दोन तीन करायचे, तेलात टाकायचे, ते तळीपर्यंत दुसरे वडे बनवून घ्यायचे, अशा पद्धतीने सुद्धा करू शकतात. अजिबात वेळ लागत नाही, पंधरा मिनिटांमध्ये हे वडे बनवून तळून होतात. तर झटपट आपले इथे वडे सर्व असेच पद्धतीने मी तळून घेते. तर तुम्हाला दिसत असेल वड्यांना किती छान बबल्स येत आहेत. तर असं तेल गरम असेल तर वडे चांगले क्रिस्पी कुरकुरीत बनतात आणि रंगसुद्धा चांगला येतो. तर दुसरेसुद्धा हे राहिलेले वडे मी सेम असेच तळलेले आहेत आणि तुम्ही पाहिलंच आहे किती चांगला याला रंग आलाय आणि वडा अजिबात कोणताही फुटलेला नाही. तर हे सुद्धा वडे चांगले तळून घेतलेत, काढून घेऊया. तर राहिलेले सुद्धा सर्व वडे मी अशाच पद्धतीने तळून घेतलेत. तर तुम्ही याचा आवाज तर ऐकलेलाच आहे स्टार्टिंगला. तर आहेत की नाही एकदम कमी साहित्यात झटपट चमचमीत असा नाश्ता आणि किती क्रिस्पी कुरकुरीत बनलेत. यासोबतच आपण हिरवी चटणीसुद्धा बनवली, तर याची रेसिपी मी दाखवली नाही. याच्या अगोदरच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये नारळाची चटणी जी आपण डोशासोबत खातो ती साधी सिंपल बनवलेली होती. खूप छान हे वडे आणि चटणी झालेली, एक नंबर असा मस्त नाश्ता बनला होता, सर्वांना घरात खूप आवडला. तर तुम्हीसुद्धा अधेमध्ये हा नाश्ता बनवू शकतात किंवा छोट्या मोठ्या भुरकेसाठी सुद्धा मुलांना करून देऊ शकतात. जास्त साहित्यसुद्धा लागत नाही, आपल्याला घरात असणाऱ्या साहित्यामध्येच हा नाश्ता बनवता येतो. तर कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि ॲक्टिव्ह पूजाच्या रेसिपी पाहायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीच रेसिपी मिस करणार नाही. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.